बेलापूर विधानसभेच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी बेलापूर येथे सुपर स्पेशालिस्ट रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज यासाठी प्रयत्न केले. मात्र आता यावर नवी मुंबईतील खेळाडू आणि नागरिकांनी आक्षेप घेतला असून मैदान वाचवा म्हणून थेट महापालिकेवर धडक मोर्चा आणला आहे. या मोर्चाला मोठ्या संख्येने नागरिक आणि खेळाडू या ठिकाणी जमून मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी सुरू असून मैदान वाचवा असे फलक घेऊन आंदोलक या ठिकाणी जमले आहेत. आमचा विरोध हा रुग्णालयाला नसून ज्या जागेवर होतंय त्याला विरोध आहे. तसेच सदरचा रुग्णालयाचा प्रकल्प हा इतरत्र हलवण्याची देखील मागणी यावेळी आंदोलकांनी केली आहे. आता यावर पालिका कोणती भूमिका घेते याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे.
खेळाचं मैदान वाचवण्यासाठी महानगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आलेला आहे, काय सांगाल?
ते खेळाचं मैदान वाचवण्यासाठी महानगरपालिकेवर जो मोर्चा म्हणण्यापेक्षा आम्ही आमचं म्हणणं मांडण्यासाठी इथं आलेलो आहोत. कारण आम्ही जो काय इथले ग्रामस्थ आहेत पंचक्रोशीतले, त्यांनी तिथं दलदलीच्या भागामध्ये स्वखर्चाने आणि स्वकष्टाने ते जे मैदान आज घडवलेलं आहे 12 वर्षापूर्वी, आणि आपल्या कोरोना काळाच्या अगोदरपासून तिथे खेळाचं मैदान म्हणूनच होतं, परंतु प्रशासकीय राजवटीमध्ये त्याच्यामध्ये अचानक इथलं एका नवीन एक कूटनीती अशी झाली की बाबा तिथंच हॉस्पिटल बांधलं गेलं पाहिजे. हॉस्पिटलसाठी आमचा विरोध नाहीये, ना 40+ संघटनेचा ना ग्रामस्थांचा. हॉस्पिटल किंवा एखादी मेडिकल सुविधा ही खरोखर गरजेची असते, पण तशी मैदानं ही पण त्या त्या भागातला श्वास असतात आणि हॉस्पिटलसाठी इतरत्र जागा उपलब्ध असताना सुद्धा मुद्दाम त्याच ठिकाणी एक तयार झालेलं सुंदर असं मैदान जे आहे, जे आज आपल्याला बऱ्याच सुविधा देतं, त्याच जागेवर हॉस्पिटल बांधण्याचा जो चंग बांधलेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी आणि आमचं म्हणणं आज सभेत संपूर्ण प्रशासनाकडे पोहोचवण्यासाठी आम्ही इथं जमलेलो आहोत. त्याला मोर्चाचं स्वरूप म्हणजे आता मॉब असल्यामुळे तुम्हाला मोर्चा वाटत असेल, परंतु हा मोर्चा असं नाही. आमचं एक जे म्हणणं आहे आणि खरंच रास्ता आहे की हॉस्पिटलला आमचा नक्कीच विरोध नाही आहे. आम्हाला हॉस्पिटल पण हवंय, परंतु मैदान पण हवंय जे आम्ही स्वखर्चाने बांधलेलं आहे.